श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात सांगली लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची निवड, जिल्हाधिकारी कार्यालयात मान्सून तयारी आढावा बैठक आणि जिल्ह्यात जूनच्या पहिल्या आठवड्यात पडलेल्या पावसामुळे सुमारे 40% पेरण्या पूर्ण. यासह ऐकूया आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी झालेल्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील विजयी झाले. त्यांना 5,71,666 मतं मिळाली. त्यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी भाजपचे संजय पाटील यांचा 1,00,053 मतांनी पराभव केला. जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी नुकत्याच घेतलेल्या एका बैठकीत मान्सूनच्या अनुषंगानं तयारीचा आढावा घेतला. यंदा हवामान विभागानं सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवला आहे. या परिस्थितीत संबंधित यंत्रणांनी आपत्कालीन परिस्थितीत दक्ष राहावं तसंच त्यांच्यावर सोपवण्यात आलेली जबाबदारी अचूकपणे पार पाडावी असे निर्देश राजा दयानिधी यांनी दिले. महानगरपालिका आणि नगरपालिका क्षेत्रातील नाले स्वच्छता तत्काळ करावी तसंच नागरिकांना दूषित पाणी मिळणार नाही याची दक्षता घ्यावी असे निर्देशही त्यांनी दिले. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांसाठी उभाराव्या लागणाऱ्या तात्पुरत्या निवारा केंद्राची महसूल प्रशासन, पोलीस, जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं संयुक्तरित्या पाहणी करावी यासह अन्य सूचनाही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिल्या. सांगलीतील पाटबंधारे विभागात मध्यवर्ती पूर नियंत्रण कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. या कक्षाचं उद्घाटन सांगली पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान यंदाच्या पावसाळ्यातील संभाव्य पूरपरिस्थितीत मदत कार्यासाठी जिल्ह्यात एनडीआरएफचं एक पथक नुकतंच दाखल झालं असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. 2019 आणि 2021 मधील महापुराचा अनुभव पाहता तसंच हवामान खात्याकडून दिलेल्या पावसाच्या अंदाजानुसार संभाव्य पूरस्थितीत मदत आणि बचाव कार्यासाठी राज्य शासनाकडून सांगली जिल्ह्यासाठी एनडीआरएफचं एक पथक पाठवण्यात आलं आहे. उन्हाळ्याच्या सुटीनंतर जून महिन्याच्या मध्यावर जिल्ह्यातल्या शाळा पुन्हा गजबजल्या. शाळेच्या पहिल्या दिवशी सांगलीच्या स्फूर्ती चौकातील महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 7 मध्ये पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी मुलांचं गुलाब पुष्प आणि रोपटं देऊन स्वागत केलं. यावेळी उपस्थित विद्यार्थी, पालक, शिक्षकांशी त्यांनी संवादही साधला. खासगी शाळांमध्ये ज्याप्रमाणे शैक्षणिक सुविधा देण्यात येतात त्याच पद्धतीनं महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आवश्यक शैक्षणिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याला शासनानं प्राधान्य दिलं आहे असं खाडे म्हणाले. सांगली जिल्ह्यात पलूस तालुक्यातील कुंडल इथल्या वनप्रबोधिनी इथं नवनियुक्त वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या 10व्या प्रशिक्षण सत्राचा दीक्षांत समारंभ नुकताच झाला.
वनपरिक्षेत्र अधिकारी हे वन विभागाचा कणा आहेत. नवोदित अधिकाऱ्यांनी आपलं काम अत्यंत सक्षमपणे आणि प्रामाणिकपणे करून पर्यावरण तसंच निसर्गाची उत्तम प्रकारे सेवा करावी अशी अपेक्षा राज्याचे मुख्य वनसंरक्षक NR Pravin यांनी यावेळी व्यक्त केली. जनतेला चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी शासनामार्फत जिल्ह्यात विविध विकास कामं केली जात आहेत. विकास कामं राबवताना वीज, पाणी, आरोग्य, रस्ते वाहतूक, कृषीविषयक सेवांबाबत यंत्रणांनी अधिक दक्षता घ्यावी असे निर्देश पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभेत दिले. 2023-24 मध्ये जिल्हा वार्षिक योजनेतून 490 कोटी 32 लाख रुपये खर्च करण्यात आले, तर 2024-25 साठी 573 कोटी रुपयांचा नियतव्यय मंजूर असल्याचं या बैठकीत सांगण्यात आलं. सांगली जिल्ह्यात जूनच्या पहिल्या आठवड्यात सर्वत्र जोरदार पाऊस झाला असून शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. सध्या काही ठिकाणी मशागती तर काही ठिकाणी पेरण्या सुरू आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत सुमारे 40% पेरण्या झाल्या आहेत. जिल्ह्यातल्या 1,02,876 हेक्टरवर पेरण्या झाल्या आहेत. यात प्रामुख्यानं भात, मका, तूर, उडीद आणि बाजरीच्या पेरण्या झाल्या आहेत. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं सविता म्हस्कर यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.
सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून प्रसारित करण्यात आलं.
FM बँडच्या 101.7 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं.